तर मंडळी, बारकी बहीण आली होती. बहीण तर लवकरच गेली एक दिवस राहून. आम्ही आलो होतो मुंबईवरून, म्हणून आम्हाला पण आणि आजीला पण भेटायला आलेली. आणि आजीला पण आम्ही बघून आलेलो आहे. आजी तर खूप थकलेली आहे. काय करणार आता, आमच्या कुणाच्याच हातात नाही आहे आजीचं. तर ऊन बघा किती वाईट ऊन लागायला आहे. गावाकडे खूप ऊन आहे. तर दीदी बसल्या बघा इथं पाण्यात खेळत. होय का दीदी, पोहायला जाणार आहे का? जा, उडी मार. अरे पोहायला जा ना.
दुपारी दादा.
जा पोहायला जा, उडी मारायला.
दादा.
बघा पाय. आता ह्याच्यामध्ये ओंकार आणि दीदी जाणार आहे पोहायला, पण कधी जातात माहीत नाही.
हॅपी होली.
तेव्हा तिथं आई शेळी राखायला आल्या. ही आहे आमची माहेरची शेती. तर इथं बघा, इथं टोमॅटो वगैरे लावले होतं सगळं. काय म्हणतात त्याला आमच्या भाषेत, काय उगाड काय तर म्हणते ती. तिकडं खाली आहे टोमॅटो अजून. परत तिकडं आणि काय काय काढून काय काय सगळं हे केलेलं आहे.
दादा, पाहूया या पाहूया.
ये की रे.
मग आता का संध्याकाळ आहे?
ವಿಡಿಯೋ ತೆಗಿಲತ್ತೀನಿ, ವಿಡಿಯೋ ತೆಗಿಲತ್ತೀನಿ ಅನ್ನಿ. आई आमची वरडा आल्या सावलीत बस म्हणून, तर मी तर बसले व्हिडिओ काढत. <laughs> गावाकडे आल्यावर मजा वाटते खूप, पण काय करणार, नंतर आजारी पडायची बारी येते.
तुला येते, आम्हाला नाही.
चल चल.
मी नाही.
चल.
तू खेळणार.
हो का, इथं पाण्यात खेळत कसं बसले. इथंच आमचं घर आहे. ए उठा, चल इकडे. आता इथून जायला आता पळत जावं लागेल मला.
मी तर घसरत जाणार आणि मला चालले मी दोन बाबाकडे.
अजून बघा, इथं घराचं काम अर्धवट आहे, खिडक्या वगैरे लावायचं बाकी आहे. अजून नवीनच घर बांधलेलं आहे आमच्या वडिलांनी खूप कष्ट घेऊन. बापरे बापरे, पडत जोरात पळत यावं लागतं. आज आहे रमजान ईद. तर रमजान ईद असलेलं आम्हाला माहीत नव्हतं.
बघा, ही असं आहे आमच्या इकडे गावाकडचं घर माहेरी. बघा, कोणाकोणाला बघायचंय माझं माहेर घर वगैरे, शेती वगैरे. लागले तिथं. चला, तुम्हाला मी खालच्या शेतातले टोमॅटो दाखवते. हे काही लसूण वगैरे काढलेले आहे, अजून थोडं काढायचं आहे. काय काय आमची आई काय काय थोडं थोडं लावलेले आहे बघा. ही कांदा, कोथिंबीर, हो का. आता इथं मिरची वगैरे लावलेलं होतं, सगळं काढलेले आहेत. आणि ही काढून परत काय लावतात माहीत नाही. गरीब आहे तो माझी माहेरची माणसं, काही बोलू नका असं तसं. तुम्हाला खालच्या शेतातले टोमॅटो दाखवते. मी काय अजून बघायला गेलेली नव्हती बघा टोमॅटो वगैरे काय काय आहे शेतात. तर आता चाललेली आहे. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल तेव्हा वांगी, टोमॅटो भरपूर काय होतं, पण आता काय काय मला माहीत नाही. आता उन्हाळा चालू आहे ना, उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर लागतंय. हो काय तर टोमॅटो फक्त. शेतात खूप कामं असतात बाबा. हो का, टोमॅटो किती पिकून पडले, पण ह्याला नेऊन बाजारात घालायला वेळ नाही, कुणाकडेच टाईम नाही, इतकं कामं असतात इकडं. आणि हे बघा, हे सगळं पूर्ण ही शेती आहे. गरीब माणसं हो, गरीब माणसांचं काय करायचं. हे काय तर गवारी पण लावलेली आहे माझी आई बघा. गवारी, भेंडी तेवढंच घरापुरतं खायला. टोमॅटो तर भरपूर लागले बाबा, तिथं मुंबईमध्ये विकत घेऊन घेऊन खाल्लोय, पण इथं बघा शेतात इतकं मरणाचं लागलेलं आहे. माझे आई वडील खूप कष्टाळू आहेत बाबा, मी शब्दात नाही सांगू शकत, पण त्यांच्या कष्टाला यश मिळू दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते मी. तर चला मंडळी, व्हिडिओ खूप मोठा होईल, तर बाय बाय, श्री स्वामी समर्थ.